नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 8 मार्च 2025 रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा व्हिडिओ दाखवतोय. मित्रांनो, आजच्या संपूर्ण जोड्यांच्या किमती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे बाजारातील. तर संपूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
चला ये.
कशी दादाला
दाताला पूर्ण होऊन जाईल. हो गडोजे, गडोजे दादा, असं मागू नका.
पूर्ण होऊन जाईल?
नाही विचारलं नाही तुम्ही डायरेक्ट.
दाताला पूर्ण पूर्ण झालेले करतात आहे का?
यांनी 90ला मागितले, विचारलं नाही काही नाही.
हा.
हा मग हा चला, बैलाची क्वालिटी बघा, बघा बैला, बैला बी एक नंबर आहे.
ओ लाला, चलो दबा रे.
हा, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
छोटू शेठ नमस्कार.
हा, नमस्कार, नमस्कार दादा.
व्यवहार चालू आहे का?
एक जोडी दिलेली आपण.
हा.
येता येता आपली एंट्री झाली आणि एक जोडी दिली.
एक जोडी दिली. हा.
हा, हे आपल्या वीरगावला दिली, वीरगाव दैवेल, साक्री जिल्ह्यामध्ये.
वीरगावला दिली. हा.
त्यांचे दोन बैल घेतले आणि 55,000 रुपये घेतले.
साक्री जिल्ह्यामध्ये. हा. हा.
आता हे बैल पण द्यायचे आपल्याला, पण शेतकरी जरा कमी मागताय, मागू द्या.
द्यायचे आहे का? कमी मागताय. हा.
शेतकरीला आशा असते अब आपले 2 रुपये उरावा वाचावे, पण आपणही जास्त घेणार नाही त्यांच्याकडून.
हा. उराव बा. बरोबर.
ते आपल्या नावावर आलेले.
ही कितीला मागताय शेठ?
हा, ते मागताय 70,000ला, मागू द्या.
70,000ला. हा, मागू द्या.
हा, आणि ही मागताय 65,000ला.
65,000ला.
तर आपण यांचे 75,000 रुपये फायनल घ्यायचे आपल्याला यांचे.
75,000 रुपये फायनल घ्यायचे.
हा, आणि यांचे 90,000 घ्यायचे फक्त.
हा. यांचे 90,000, 90,000, फक्त 90,000.
किती? फक्त 90,000. हो, 1.25 लाख, लाख आणि 1.5 लाख हे सांगायचे.
हो. हा. सांगायचे.
कुठे गेले काम मंडळ आले? या पुढे या, या पुढे या.
कामाला कुठे हाकलून घ्या?
कोणत्याही कामाला मारक्या पैशाचा मालक नाही.
कोणत्याही कामाला हाकला. मार्के बसायची बोली.
सांगायचे 1.25 लाख, 1.5 लाख, फक्त 90,000ला बैल द्यायचे, 90,000ला.
हा. 90,000ला द्यायचे.
हो, फायनल फायनल 90,000ला आणि ते 75,000ला.
फायनल. ते 75,000ला. एकच नंबर जोडी आहे.
बैलांची गॅरंटी, कोणत्याही कामाला हाकलायचे. बैलांनी जर मारले बसले तर आपल्या भाड्यासहित आपण परत, हो, परत घेणार आपण, भाडं भरू.
हा. परत घेणार. हा मित्रांनो, संपूर्ण कामाची बोली आहे.
एवढा शब्द देतोय. हे आलेले पुण्याहून खास आपल्यासाठी.
पुण्याहून आले का?
एक महिन्यापर्यंत त्यांचा फोन होता.
हा.
दादा, नाव सांगा तुमचं, पूर्ण नाव सांगा.
टावरे, पांडुरंग टावरे. पांडुरंग टावरे, पांडुरंग.
पांडुरंग तावरे.
टावरे. हा.
काकासाहेब गवळी.
काकासाहेब गवळी. काकासाहेब कुठे गेले?
काका साहेब या इकडे, छोटे काका जवळ.
हा, हे पुन्हा भोसरी, भोसरीहून आलेले, मंचर,
पुन्हा भोसरी. पुणे, जिल्हा पुणे.
हडपसर रस्त्याला.
हा.
हा, जिल्हा पुणे, ते तिथून आलेले.
हा.
त्यांना वासरे घ्यायचे होते.
हा.
मी त्यांना विनंती केली का या हप्त्यात आम्ही माल आणलेला नाहीये, परंतु ते आले.
आणलेलं नाही.
शेठ म्हणे आम्हाला यायचं आहे, एकदा बाजार बघायचा आहे.
हा.
आपल्या चाळीसगाव मार्केटला त्यांनी भेट दिलेली आहे.
बरोबर.
आपण त्यांचा मनापासून धन्यवाद करतो.
बरोबर.
हो, आणि त्यांना जर वस्तू पटली इथं तर देणार. जर ते म्हणतात शेठ तुम्हीच द्या मला, बाकी आम्ही तुमच्या भरोश्यावर आलेलो आहे, नावावर आलेलो आहे.
देऊन टाकायची. हा. हो. दुसऱ्या कोण?
आणि आपणच त्यांना बोलवलं होतं, पण त्यांना म्हटलं का या हप्त्यात तुम्ही येऊ नका.
बरोबर. हो.
ते आता म्हणता बुधवारी. हा, 2 मिनिटं. कोणते?
पुण्याचे पाहुणे आहे ते आमचे.
हा, द्या द्या.
भोसरीमध्ये आमचे बंगले आहे ना.
हा, त्यांचे बंगले 10-12, यांचे 10-12 बंगले
<laughs>
एक डझन, एक डझन.
आणि हा इथं फिरून राहिला.
चौधरी.
तिकडे जवळ राहता का ते?
हा, आम्हाला जवळ राहत.
बिल्डिंग आहे दाबड
चला चला पटापट बोला. काय झालं?
बोलू द्या ना, बोलू द्या ना. आमचे पाहुणे ते.
मागू द्या, मागू द्या.
शेणगाडीत फिरू राहिले.
जो कमी मागतो तोच घेतो. कुठे नोट?
काय
कोणतं गाव तुमचं?
आळंदीला आलो.
ए, काय भूषण लय उशिरा आलेला आहे तो.
नवर शेठ, उशीर झाला, विक्री झालेली.
कंबळवाल्यांना आता एक वासरू दिलेलं आहे. आता या जोडीचा व्यवहार चालू आहे. हे दादा कुठले दादा तुम्ही?
हा,
उभण आंध्र, आंध्र उभण, आंध्र उभण.
हा, नाव सांगा तुमचं नाव.
नाव सांगा आपलं.
दीपक शिवाजी जाधव.
दीपक शिवाजी जाधव.
दीपक शिवाजी जाधव.
हा, पाच आहे बरोबर, वापस नाही.
आता हे वासरे पास आहे त्यांना, यांचा व्यवहार करायचा, नोट घेऊ आणि आपल्या नावावर आले आहे वापस नाही. चला इकडे या, चला
कुठून आले आपण?
उभण आंध्र, नेरकुसुंब,
उबड नांद्र, नेर कुसुंब, त्या जिल्हा
चला आले का?
जिल्हा धुळे.
धुळं, धुळे जिल्हा. शेठचे नाव आले का?
हा,
असं आहे का?
चला हे वासरू
दाताला कसे शेठ?
दाताला 4-4 द्या नोट द्या एक लक्ष मी.
4-4 आहे का? दाताला 4-4 आहे मित्रांनो.
हा,
एकच नंबर क्वालिटीचे वासर आहे, होऊ शकतो.
त्यांनी नोट दिलेली आहे. आता या वासरांचा व्यवहार करू आपण, 2च मिनिटात करू.
हा, 2च मिनिटात.
हाय पाहू आता या वासरांचा व्यवहार करू.
हा,
दादा 1.41 सांगितले, नावावर आले वापस नाही. मी सांगितले तुम्ही दिले नाही, तुमची अपेक्षा आहे तिथपर्यंत मागून घ्या, देऊन टाकणार म्हणजे देऊन टाकणार. हा
65,000.
असं दादा 65,000ला मागितलेले, 65,000ला मागितले त्यांनी.
65,000ला मागितलं. हा,
मी त्यांना फायनल सांगितले 1.41. बरं 1.35 मागू द्या, किती कमी मागू द्या, कमी मागणारच घेणार आहे आणि आपण बी त्यांना देणार आहे. 1,30,000. वासरे बी पहा, वासरे बी नमू दे. चला चला, आणले का रे ते वासरू? आणलं का बाहेर? पाहिलं का दादा? ए अल्ताफ, आणलं नाही का ते वासरू रे? आणलं नाही? बस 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 बस, जवा जरा, जवा जरा,
मादार जरा, मादार जरा.
हात धरा तिकडून.
स्वतः सांगा आता ना आता.
बोला तुमले दुसरा लावा ना पोलिसन लावा, हा लावा ना हा लावा, तो लावा ना तो लावा, तसं काही नाही. तुमले जो लावा ना तो लावा.
शेला बसवणे मी लहान झाली त्यापेक्षा.
नाही सारखा आहे त्या, थोडा तो अंगवर कमी आहे एवढंच आहे.
हा, यासारखा. हा, चांगलाच कमी.
हा नाही नाही, या ना आता, या ना, जा चांगलाच कमी नाही आहे, थोडा कमी आहे फक्त. पाखावर नाही त्यांना तुमल्या मनमा भरेल ना तो. होय काय मा तेना मा सर्व गोष्टीस मा लांब मा म्हणजे साईज एकच आहे. अरे आणला का ते वासरू जात कोणता होतं? तिकडून आणला तसं.
आपलाच आहे का?
हा आपला जे, आपला जे. हा 1.25 लाख नावावर यायचे म्हणून का तुमच्या आता या 35-35 हजार या दांड्या भेटतील का हो? मला तरी भेटणार असतील का 35-35 हजार? मा मला भेटणार असतील? या पुढे लिहा.
त्या दिवशी आम्ही दोहाले फोन करा आता दोहाले तसं म्हणे दोहाले तुम्ही काय येणार तुम्ही.
बर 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 बस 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 बस. ब्रेक लावला पाहिजे, ब्रेक लावला पाहिजे. बघा वासर
एकच नंबर वासर आहे.
कितलाही कमी मागा आमले रागनीशी.
70 करल्या जाऊ दे.
हा हा तुम्ही अरे दादा मी बी तुम्हाला मनासारखा पासून आणून मला कुठे भेटणार असेल 35 आणि 40 ना भाव. ते जाऊ द्या बाकी ना. वासरा हलका लहान आणि सारखा बाजूला सोडा तुम्ही. किल्ले सोडा वासरू सोडा. आई वासरू एकटा मागतो 60,000 नाही एकच एक तुम्ही 60,000 मागा तुम्ही, त्यांना बद्दल हरकत नाही. तो 150 ले येता होता असा, पण तुम्ही येईल तर जोडीमध्ये डिस्काउंट राहील.
शेठ व्यवहार झाला का?
दादा झाला नाही, मागताय.
हा, मागताय का?
आणि आता एक त्याच्यात वाढले ना, अजून झालं नाही का?
हे बघा अजून भरपूर म्हणजे अंतर राहिलेलं आहे.
अंतर आहे.
76ला मागताय. तुमचं नाव सांगा,
76,000ला मागताय.
गणेश तिरुखे.
पूर्ण नाव सांगा.
गणेश
गणेश बाबासाहेब तिरुखे.
गणेश बाबासाहेब काय अण्णा
तिरुखे.
जालना, जालना तिरुखे.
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 हा
हा तिरुखे त्यांचा सरनाम आहे. गावाचं नाव सांगा.
आडनाव, आडनाव
जालना.
जालना
जालना खुद्द प्रॉपर वडगाव वखारी, जालना
नाही,
वडगाव. हा,
तालुका जिल्हा जालना येतो.
जालना, जालना. हा
तर आपण जालनावाल्यांना अभिनंदन करतो, धन्यवाद करतो.
हा हा, मागताय.
मनापासून ते आलेले आहे. 76ला बैल मागताय, आपण 90,000 सांगितलेले. आता व्यवहार होणार आहे, व्यवहार होणार, त्यांना मनापासून आपण बैल देणार.
90,000 होणार आहे, देणार आहे. बरोबर.
बरं दादा 89
85 नाही येत तुम्हाला बी. आले ना एवढे लांबून हिशोबाने बोला.
हा बर ठीक आहे, धन्यवाद करतो. 76ला आणि 75ला बैल देत नाही दादा.
नाही, एक
बैल बघा बैल नहीं रे, उनके मत फिक्र करो रे, वो के बैल भी रे, कभी नहीं बिके वो के बैल तो फिर क्या है. लांबचे म्हणूनच तुमची मी सेवा करतोय, लांबचे म्हणूनच तुमची सेवा करतोय.
आम्हाला गाडी भाडं लागतं.
हे बघा भाडं प्रत्येकाला लागणार आहे, भाड्याचा काही विषय नसतो.
हो.
जो माणूस घ्यायला येतो त्याला भाडं लागणारच आहे.
हा,
आता मुलाचं म्हणणं आहे 78ला बैल द्या, आपण 90 बोललेले.
बरोबर.
माझं मी कॉल फॉलो आहे माझं.
असं आहे का?
असं आहे का? बरं, तुमचं नाव सांगा.
बर शेठ, तुम्हाला 85 90 येत नाही, त्यांना खर्च आहे.
बरोबर बरोबर.
हे दोन कमी 80,000ला 78,000ला
नाही नाही
दोन कमी 80 ला मागताय,
व्यवहार करा.
दोन कमी 80,
जाऊ द्या, किती बोललं त्याच्यात मजा ते नाही म्हणते,
90,000 आपण बोललोय.
78,000.
पण 2 मिनिटं हो.
बरं, दोन कमी 90. घाबरू नका बंधू, घाबरू नका.
नाही नाही नाही. गाय गाय बरं नाही, आम्ही इतक्या लांब आलोच नाही.
हा,
हा, लांब आले
कशाला आलो?
मग भरोसा ठेवा.
हा.
तुम्ही, जालना तालुक्याहून आलेले,
द्या, जाऊ द्या शेठ, त्यांनाही
हो ना, घ्यायला चाललो ना आम्ही.
लांबून आलेले ना.
खर्च आहे.
फक्त बैल ओळखा बैल.
द्या दोन कमी, दोन कमी 80 ला ठोका,
76ला सांगितले.
बरं, 78 आपला 78.
ठोका, ठोका, दोन कमी 80 ला.
हा,
अरे नाही रे, 78 की काय देता दादा?
76 सांगितले तुम्ही. मी 76ला द्या ना.
76ला 78ला बैल नाही, ही तुमची नोट, काही जबरदस्ती नाही.
हो, शिजल कोण आणि खाऊन जाईल कोण, आवाजसाठी लागा बोलू नका.
नाही रे, का काढता रे ठिकाणी?
शेठ 80ला होईल का?
80ला
द्या.
हा
नाही,
आता ते म्हणता का 78ला द्या.
हा,
दोन कमीला, दोन कमीला नाही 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 नाही
पुत्याचंही म्हणणं आहे 78ला द्या.
78ला बी नाही रे भाऊ,
तर मी
78 नाही बा.
76 77 देऊन दिले मी.
बापरे, फक्त 77ला फक्त एवढी काही झाली तुला?
चला, जाऊ द्या, जाऊ द्या. सकाळमध्ये बोवणी झाली, चला.
अहो दादा, 77ला 90ला घ्यायला का हे बैल? हे बैल आता काही पण करतो.
कोणती बाजारात 90ला 80ला घ्या.
आता काय सांगायचं?
झाला का शेठ यावर?
अहो झाला म्हणजे आता मन नाराज करून झाला आहे.
आता झाला जाता.
हा, खुश झाले,
आता हे खुश झाले आणि आपण
मन नाराज झाला
जाऊ द्या.
जरा नाराज झालो.
आणि ते खुश झाले.
शेतकरी खुश झाले.
चला, शेतकरी खुश झाला, त्या विषय
जाऊ दे, आता गेले त्यांनी थाप मारली,
वरचे 7,000
हा बरोबर,
शब्दाला किंमत दिला, तर त्यांच्याकडून आपण 78,000च घेऊ, 77,000 नाही घेणार.
घेऊ, बरोबर आहे.
78 ते मनापासून देतील आपल्याला.
आम्ही 76 देऊ ना मग हे 76 देऊ.
जाऊ द्या, आता आकडा चांगला आहे 77चा, द्या 7,000 वरती द्या.
द्या चला, डबल सत्ता.
हा हा बरोबर
चला, पुतण्याचंही म्हणणं आहे डबल सत्ता. तर आज सत्ता डबल सत्ता खेळून घेऊ आपण आज, बघू बरं.
बरोबर आहे. आज बघू शकता मित्रांनो, व्यवहार झालेला आहे.
आम्हाला.
बघू शकता मित्रांनो, 77,000 रुपये, फक्त 77,000 दिले.
हे बैल गॅरंटीचे बैल आहे, लय गरीब आहे. 77ला दिले फक्त.
फुल गॅरंटीचे.
गॅरंटीचे बैल एकच नंबर बैल.
कुठेही आकलून घ्या, कोणत्या बी कामाला आकलून घ्या.
हा, कोणचे बी कामाला.
गाडा वखर लोखंड्याची पण बोली मित्रांनो. क्वालिटी क्वालिटी बाद जोडी बघू शकता, व्यवहार झालेला आहे. एकच नंबर क्वालिटीची जोडी मित्रांनो. अशा टॉपच्या जोड्या तुम्हाला छोटू शेट्यांच्या दावणीला मिळून जातील मित्रांनो, बघू शकता.